मुसळधार पावसामुळे दाणादाण, फटाका दुकानदारांचे लाखो रुपयांचे नुकसान. जळगावातील शिवतीर्थ मैदानावरील दुकानदारांची मोठी हानी. आज दुपारी जळगावासह परिसराला जोरदार मुसळधार पावसाचा तडाखा बसला. याचा मोठा फटका जी एस ग्राउंड म्हणजेच शिवतीर्थ मैदानावरील फटाके विक्रेत्यांना बसला. सुमारे अर्धा ते पाऊण तास जोरदार जलधारा बरसल्यामुळे फटाक्यांच्या अनेक स्टॉल्सची पत्रे विस्कटून निघाली. यामुळे लाखो रुपयांचे फटाके पाण्यात भिजून निकामी झाले. जोरदार पावसामुळे फटाके विक्रेत्यांसह मैदानातील एका कोपऱ्यात स्टॉल्स लावलेल्या तिबेटी बांधवांचे देखील मोठे नुकसान झाले. यामुळे मैदानावर मोठ्या प्रमाणात चिखल निर्माण झाला आहे. आधीच यंदाच्या दिवाळीवर मंदीचे सावट असताना पाडव्याच्या दिवशी फटाके दुकानदारांना मोठा आर्थिक फटका पडला असून ते हवालदिल झाल्याचे दिसून आले आहे. पहा याबाबत दुकानदारांनी व्यक्त केलेल्या भावना.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, दिवाळीचा सण आहे, आतापर्यंत आनंदाने जात होता. मात्र आज अवकाळी पावसाने जळगाव शहरातील जी एस ग्राउंड येथे जो फ फटाका मार्केट आहे त्याचं अतोनात नुकसान झालेलं बघायला मिळत आहे. आपण माझ्या मागे बघू शकता, प्रचंड नुकसान असं दुकानदारांचं झालेलं आहे. अ, या ठिकाणी या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत या फटाका असोसिएशनचे अध्यक्ष आणि काही दुकानदार आहेत. आपण त्यांच्याशी आता संवाद साधूया.
आपण बघितलं की थोड्या वेळापूर्वी अवकाळी पाऊस आणि अवकाळी वादळ वादळाने जी एस ग्राउंडवर एवढं थैमान घातलं की अक्षरशः फटाका दुकानदारांचं सगळं तहस नहस करून टाकलं. तुम्ही बघू शकता, टेंट तुटले, पूर्ण फटाक्याचा माल ओला झाला. अक्षरशः लाखो रुपयाचा माल इथे जी एस ग्राउंडवर हे दुकानदार भरतात आणि संपूर्ण माल हा पावसामुळे ओला होऊन गेलेला आहे. म्हणजे ऐन दिवाळीमध्ये जसा दुधामध्ये मिठाचा खडा पडतो तसं फटाक्यांच्या अ, व्यापाऱ्यांच्या आयुष्यावर मिठाचा खडा पडला आहे असं म्हणता येईल. तरी मी शासना आपल्यामार्फत शासनाला मदत करतो की जर शक्य झालं तर शासनाने आम्हाला आर्थिक मदत करावी.
दादा, काय सांगाल, आपलं काय नुकसान झालंय, किती रुपयाचं नुकसान झालंय?
तरी साधारणतः आमच्याजवळ आम्ही भरलेला माल होता साडेतीन लाखाचा. पहिलेच यावर्षी शेतकऱ्यांना पण उत्पादन कमी झालेलं आहे या अवकाळी पावसामुळे. सगळे आनंदाचे दिवस असतात आणि या आनंदाला आम्हाला विडदन आलेलं आहे. ज- प- शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान या अवकाळी पावसाने केलेलं आहे. आम्हाला उत्साह होता की बुवा काहीतरी होईल मार्केटमध्ये, काहीतरी चलन मिळेल, काहीतरी वाढेल, पण अं, देवाने यावेळेस लक्ष नाही दिलं.
दादा, काय सांगाल, काल लक्ष्मीपूजन होता, आपली विक्रमी अशी विक्री झाली होती फटाक्यांची, मात्र आजच्या पावसाने किती नुकसान झालं?
काल लक्ष्मीपूजन होतं. काल अ, तरी यावेळेस अ, पाडवाला पण होतो धंदा, पण तसा झालेला नाही. काल लक्ष्मीपूजनाला धंदा तर पाडव्याला धंदा होण्याची अपेक्षा होती, पण तसा झालेला नसल्या कारणाने आणि वाटत होता, अपेक्षा होती की बुवा आता होईल बुवा संध्याकाळी, पण त्याच्या आधीच पावसाने थैमान घातल्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे आमचं. आणि पूर्ण टेंट वगैरे लागून अ, म्हणजे बुवा थोडंफार शारीरिक बी नुकसान झालेलं आहे. बोटं वगैरेला स्क्रॅच आलेले पत्रे पडल्यामुळे, इतकं जोरदार वादळ होतं.
सर्व माल ओला झालेला आहे. म्हणजे त्या मालाचा परतफेड काहीच मिळणार नाही विकल्यानंतर बी, अशा हिशोबाने तो माल पूर्ण कोलॅप्स झालेला आहे.
दादा, काय सांगाल?
मागच्या वे- वर्षापेक्षा आताच्या याच्यामध्ये रेट काही जास्त फरक नव्हता, जेमतेम बरोबर होतं. परंतु अवकाळी पावसामुळं जे नुकसान झालं ते आर्थिक नुकसान आमचं व्यापाऱ्यांचंच झालेलं आहे. परंतु आम्ही त्याच्यातही समाधान आहे, कारण या ग्राउंडवर पन्नास साठ वर्षापासून आम्ही सर्व सिनियर लोक आहेत आमचे, ते आता नाही आहेत, परंतु वारस आम्हाला दिलेलं आहे. साठ वर्षापासून आम्ही पूर्ण जळगावकरांची सेवा करतोय, फटाके विक्री करतोय. पण आनंद एवढा आहे की लक्ष्मी पूजनला पाऊस नाही आला, सर्वांच्या घरी दीप जळाले, आमचे फटाके गेले, त्यामध्ये फार मोठा आनंद आम्हाला वाटतो आणि याच्यात समाधान मानतो. आर्थिक नुकसान ठीक आहे, शेतकऱ्याचंही झालं यावर्षी, आमचंही झालं, आता ते शेवटी निसर्गावर आहे. गव्हर्नमेंटने, सरकारने जर थोडंसं काही लक्ष दिलं तर चांगली गोष्ट होईल.
अ, ह्या अ, तुम्ही असोसिएशनचे अध्यक्ष आहात. जसं आता नुकसान झालंय, अनेक अ, ठिकाणी विमा हा काढला जातो, तर यानंतर अशा अ, जर परिस्थिती परत आली तर आपण असोसिएशनतर्फे दुकानदारांना काही त्यासाठी विमा वगैरे काढण्याचा सल्ला देणार आहोत?
विमा काढायचं जर म्हटलं तर वि, वि म्हणजे विमा महामंडळाचे नियम असे की त्यांना पक्क दुकान लागतं. ते असं म्हणजे पत्र्याच्या दुकानाला विमा अप्लाय नाही करत. माझ्या माहितीनुसार तरी अशी विमावाल्यांची पॉलिसी आहे.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्हाला विमा जरी काढला
हां,
विमा नाही मिळू शकत.
तरी त्याचा फाय- लाभ मिळणार.
हा, फायदा.
त्याचा लाभ नाही भेटणार, कारण की त्यांना पक्क सिमेंटचं दुकान लागतं, त्यांना शटर लागतं, त्यांना चॅनल गेट लागतं. इथे आमच्याकडे चॅनल गेटने आम्ही रात्री पडदे लावून इथे झोपतो, त्याच्यामुळे विमा कंपनी ते इथे ॲप्लिकेबल नाही करत.
तर आपण बघू शकता, हे होते अ, फटाका असोसिएशनचे अध्यक्ष आणि काही दुकानदार ज्यांनी सांगितलं की विम्याचा लाभ आम्हाला मिळू शकत नाही, कारण त्याला पक्क दुकान आणि त्याचे काही वेगळे नॉर्म्स आहेत. जी एस ग्राउंड दुस अजून एका गोष्टीसाठी ओळखलं जातं, ते म्हणजे तिबेटियन मार्केट. स्वेल स्वेटर असतील, शॉली असतील, तिबेटियन बांधव त्यांचं एक असोसिएशन इथे आहे, तेही इथे दुकान लावत असतात. अ, त्याचेही अ, जे काही चित्रीकरण आहे आपण आपल्या या बातमीमध्ये बघू शकता. आम्ही तेही चित्रीकरण आपल्याला दाखवणार आहोत. त्या तिबेटियन अ, बांधवांचंही अ, ह्या पावसामुळे अतोनात असं नुकसान झालंय आणि कुठेतरी सरकारने मदत सरकारची मदत मिळावी अशी अपेक्षा दुकानदारांनी व्यक्त केली आहे. अम, Praveen Patil, live trend news, Jalgaon.